आपल्याकडं नेहमी एक चर्चा होते लातूर पॅटर्न, पण तो लातूर पॅटर्न नेमकं काय आहे, ओरिजनल लातूर पॅटर्न कसा तयार झाला, आज त्याचं स्वरूप काय आहे, या विषयावर थोडंसं मी बोलणार आहे. मी असा व्यक्ती आहे की जवळपास या क्षेत्रामध्ये एकोणीसशे शहाण्णवपासून आहे. म्हणजे क्लासेस क्षेत्रातलं जे दुसरं ट्रान्झॅक्शन आहे ते पण मी आता बघतो आहे आणि पहिल्या ह्याचा पण साक्षीदार आहे. साधारणतः नव्वदच्या दशकामध्ये लातूर पॅटर्न खरा नावारूपाला आला. त्याच्यामध्ये लातूरमधले जे पर्टिक्युलरली आता मी जे लातूर पॅटर्नबद्दल बोलतो आहे तो इलेवन्थ आणि ट्वेल्थ त्याबद्दलच बोलतो आहे. स्कूलमधला लातूर पॅटर्न अजून त्यापेक्षा वेगळा आहे. तर इलेवन्थ आणि ट्वेल्थ नाईन नव्वदच्या दशकामध्ये दयानंद आणि शाहू हे दोन कॉलेज दहावीला मेरिटमध्ये आलेले खूप सारे विद्यार्थी तिथे प्रवेश घ्यायचे, त्यांच्याकडनं अकरावी बारावीला खूप मेहनत करून घेतली जायची. नाव कॉलेजचं खूप मोठ्या प्रमाणात व्हायचं. परंतु त्याच्या जोडीनं लातूरमध्ये खूप नामांकित क्लासेस होते. उदाहरण जर समजा द्यायचं झालं तर जालनापूरकर सर आहेत, उपासे सर आहेत, Bhosale sir, Bajade sir, Nadapure sir, हे जुने मंडळी. तर यांनी प्रचंड मेहनत करून, कष्ट करून अगदी म्हणजे क्लासच्या दारावर कधी पाटी पण लावली नाही, कुठली जाहिरात नाही, काहीच नाही. अशा पद्धतीनं कष्ट करून त्यांच्यासोबतच कॉलेजच्या सोबत त्यांनी पण मेहनत घेतली. फक्त ते क्लासेस घेणारे कधी त्याची जाहिरात करत नव्हते, आमचा विद्यार्थी म्हणत नव्हते, नाव मात्र कॉलेजचं व्हायचं. परंतु सोबतीनं क्लासेसनं पण खूप त्या काळामध्ये मेहनत घेतली. याचा अर्थ असा नाही की कॉलेजनं कष्ट नाही केले, ह्या दोघांचा एकत्रित प्रयत्नातून रिझल्ट यायचे. विद्यार्थी कॉलेजमध्ये ज्या विषयाला प्रॉब्लेम आहेत त्याच्यासाठी मग बाहेर क्लास लावायचे. क्लासचंही स्वरूप लिमिटेड होतं, फार तिथं काही म्हणजे नव्हतं, फक्त बसापुरती एक सतरंजी असायची, बाकी कुठलाही पॅटर्न नाही, पण शिकवणं मात्र ताकदीचं होतं. ह्या सगळ्यांना ते रिझल्ट यायचं. परंतु नंतर नंतर काय झालं, क्लासेसला थोडंसं व्यावसायिक स्वरूप प्राप्त झालं, जाहिरात सुरू झाली, बाहेरगावून येणारे विद्यार्थी कॉलेजसोबत क्लासेसला पण जॉईन व्हायला लागले आणि मग काही काळ पुढे ते चालत गेलं. परंतु नंतर जेव्हा ह्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आल्या, सी ई टी आणि जे ई सारख्या, तर त्या एक्झाम आल्यानंतर मात्र ह्याला पूर्णपणे व्यावसायिक स्वरूप प्राप्त झालं. जवळपास तेव्हाही त्या काळातही एक सब्जेक्टचे क्लासेस, ज्याला आपण इंडिव्हिज्युअल क्लास म्हणतो, त्यांचं फार मोठं प्राबल्य होतं. पण ज्याला नीटची एक्झाम आली त्याच्यानंतर मात्र मग सर्व विषय एकाच ठिकाणी हा पॅटर्न सुरू झाला.
मुलांना पण वाटायला लागले की सगळ्या कॉमन एक्झाम होते, सगळ्या विषय एकत्रित परीक्षा, अनेक ठिकाणी फिरायची गरज नाही, एकाच ठिकाणी सगळं होते. म्हणून काही का प्रमाणामध्ये त्या पॅटर्नला पालकांनी पसंती दिली. आणि त्या काळामध्ये मग इंडिव्हिज्युअल क्लास क्लासेसचं प्रमाण थोडं कमी होत गेलं, कारण की ते अकॅडमिक कल्चर आणि थोडंसं मेडिकलचा जास्त प्रमाण असल्यामुळं पी सी बी ग्रुपवरती जास्त कॉन्सन्ट्रेट झालं आणि मॅक्झिमम मुलं हे पी सी बी ग्रुपचे एकत्रित क्लासमध्ये जायला लागले. त्यामुळे मग सिंगल सब्जेक्ट जे क्लास घेणार टीचर आहेत त्यांना परेशान झाली, त्यांना ते सगळं परवडना गेलं, म्हणून ते लोकं परत कुठल्या तरी अकॅडमीमध्ये जॉईन झाले. थोडंफार फिजिक्स मॅथचे क्लासेस काही प्रमाणात टिकले. नंतर मात्र मग ही अकॅडमी जसं सुरू झाल्या तसं त्यांच्या त्यांच्यामध्ये स्पर्धा चालू झाली. वेगवेगळ्या अकॅडमी नॅशनल लेवलचे ब्रँड लातूरमध्ये यायला लागले, चालू झाले, त्यांच्या त्यांच्या स्पर्धा चालू झाली. परंतु मग ह्या सगळ्यामध्ये कॉलेजचं जे महत्त्व आहे ते अजूनही आहे. दयानंद शाहू किंवा आणखीन हा बरेच अजूनही एक कॉलेज आहेत, ते त्यांच्या त्यांच्या मनानं प्रयत्न घेता करतात. शाहू कॉलेजचं अजूनही नाव आहे, ते पण व्यावसायिक स्पर्धेत उतरले. त्यांनी पण मग बाहेरचे टीचर आणून कोचिंग सुरुवात पॅटर्नप्रमाणे त्यांनी पण सुरुवात केली. प्रत्येक रविवारी परीक्षा वगैरे हे सगळं कोचिंग पॅटर्न त्यांनी राबवायला सुरू केलं. सगळेजण प्रयत्न करतच राहिले, कोचिंगचाही प्रयत्न चालू होते. परंतु ह्या सगळ्या दरम्यान पुन्हा लॉकडाऊन आलं, वर्ष दीड वर्ष सगळं बंद पडलं. त्याच्यात ऑनलाईन सिस्टीम चालू झाली. मग ऑनलाईन सिस्टीममध्ये पूर्ण महाराष्ट्रातला विद्यार्थी लातूरमधल्या ऑनलाईन सिस्टीमला जोडला गेला. त्याच्यानंतर मग येणारे दोन तीन वर्ष जे आहेत ते सगळे विद्यार्थी सगळीकडे प्रचार झाल्यामुळे लातूरला येण्याचं प्रमाण वाढलं. ती सगळी गर्दी खूप झाली. मग काही लोकांनी बाहेरच्या ठिकाणी, आता एवढे विद्यार्थी लातूरला येत आहेत, मग आपण एकाच ठिकाणी गर्दी करण्यापेक्षा दुसऱ्या ब्रँचेस ओपन केलं पाहिजेत, म्हणून वेगवेगळ्या गावामध्ये ब्रँचेस चालू झाल्या. मग त्या कारणानं लातूरमध्ये येण्याची संख्या विद्यार्थ्यांची थोडीफार कमी झाली. परंतु लातूरमध्ये जे काम चालतं आहे ते दर्जेदार आहे. मेहनत सगळेजण घेतात, कॉलेजही मेहनत घेतात, क्लासेसही मेहनत घेतात. थोडंसं त्याला व्यावसायिक स्वरूप जरी प्राप्त झालं असलं तरी परंतु कष्ट सगळेजण घेतात, रिझल्टही चांगला आहे. आत्ताच आपण उदाहरण पाहिलं असेल की लातूरमध्ये मेडिकलमध्ये लागणारे जे प्रमाण हे सर्व सर्वात जास्त आहे. म्हणजे हा ॲक्च्युली लातूर पॅटर्न आहे, परंतु त्याचं स्वरूप पुढं पुढं बदलत गेलं. त्याच्यामध्ये मग इंडिव्हिज्युअल क्लासचा रोल थोडंसं काही प्रमाणात लॉकडाऊननंतर कमी होत गेला. परंतु आता या पिरियडमध्ये अकॅडमीत एज्युकेशन घेणाऱ्या मुलांना हे लक्षात यायला लागलं आहे, इतके दिवस त्यांनी सर्व एकाच ठिकाणी मिळतं आहे म्हणून तिथं प्रवेश घेतले, परंतु मग तिथं टीचर न टिकणं, चार टीचर असतील तर दोघाचं कळणं, दोघाचं नाही कळणं, हे सगळे जे छोटे मोठे प्रॉब्लेम्स आहेत अकॅडमी एज्युकेशनमधले किंवा कॉलेजमध्ये ही समस्या आहेत, तर ते मुलांना पण जाणवायला लागले. म्हणून मग मुलं पुन्हा बाहेर इंडिव्हिज्युअल क्लासेस शोधत फिरायले. मग कोणी फिजिक्सला क्लास लावतं आहे, कोणी मॅथला, कोणी केमिस्ट्रीला, त्या मानानं बायोलॉजीचं प्रमाण कमी आहे. तर हे अशा पद्धतीनं इथला coaching pattern, individual coaching classes, त्याच्याशिवाय मग अकॅडमिक क्लासेस आणि मग कॉलेज, या सगळ्या एकत्रित परिणामाचा प्रयत्नाचा जो काही परिणाम आहे तो म्हणजे लातूर पॅटर्न आहे, ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांकडून मेहनत करून घेतली जाते, अभ्यास करून घेतला जातो, चांगला रिझल्ट मिळवला जातो, विद्यार्थी पण कष्ट करतात. आणि लातूरचं एज्युकेशन शांत शहर आहे, त्या बाकीच्या मोठ्या शहराच्या मानानं खर्च कमी आहे, या सगळ्या कारणानं लातूरला मुलं पसंती देतात. आणि लातूरच्या आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये शिक्षणाच्या तेवढ्या सुविधा उपलब्ध नाहीत, हे त्याचं कारण आहे. हा खरा एकंदर लातूर पॅटर्न आहे असं मला वाटतं.